धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुवाधार पाऊस असताना सुध्दा अवधान येथे बैलपोळा सण उत्साहात साजरा. पोळा हा सण श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या, पिठोरी अमावस्या या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून हा विशेषतः खानदेशात भव्य पातळीवर साजरा केला जातो. आज वर्षभर शेतात राबराब राबणाऱ्या बैलांचा विश्रांतीचा दिवस असतो. बैल हा शेतकऱ्याचा खरा मित्र असतो. त्यामुळे आजच्या दिवशी बैलांना गावात प्रत्येक घरोघरी घेऊन जातात व तिथे बैलांची महिलांकडून पूजा होते व गोड पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. अवधान येथे सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. दिवसभर धोधो पाऊस बरसत होता. एवढ्या मुसळधार पाण्यात सुद्धा अवधान येथील बैलप्रेमींनी आपल्या बैलांना आंघोळ घालत उत्कृष्ट पद्धतीने रंगरंगोटी करून सजावट केली होती. THAM MAT MARATHI NEWSसाठी समाधान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.